नमस्कार, श्री Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. या व्हिडिओमध्ये अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, पण नक्की त्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि नक्की प्रत्येक महिलेने, प्रत्येक पुरुषाने या गोष्टींची काळजी घेतली तर निश्चितच आपलं जीवन अजून सोपं होण्यासाठी मदत होणार आहे. विशेषतः महिलांनी या गोष्टींची काळजी घेतली तर अजून सोपं होण्यास मदत होईल, कारण हा विषय महिलांशी निगडीत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यापैकी तुमच्याकडून या ज्या काही चुका होत असतील तर त्या नक्की उद्यापासून टाळायला सुरुवात करा. नक्की तुमच्यावर लक्ष्मी मातेची व भगवान विष्णूंची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे तुळस. तर तुळशी संबंधी हा विषय आहे. तसे तुळस म्हटलं तर असं कुठलं घर नाही की जिथे तुळस नसते. प्रत्येक घरामध्ये तुळस असते म्हणजे असतेच. आणि क्वचित कोणाच्या घरी अजूनही जर तुळस नसेल तर आपल्या घरामध्ये एक छोटं रोप तुम्ही लावा. तुळशीला फार काही जागा लागत नाही, अगदी छोटंसं, परंतु ती तुळस येताना आपल्यासोबत माता लक्ष्मीलाही घेऊन येत असते, हे मात्र विसरू नका. तर या तुळशी संबंधी काही नियम असतात, फार अवघड नियम नाही, परंतु तरीही ते नियम पण तितकेच महत्त्वाचे असतात, कारण तुळशी मातेला आपण माता लक्ष्मीचे रूप मानतो. तुळस आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराचं वातावरण आनंदी राहण्यासाठी मदत होत असते आणि तुळस आपल्याला बरेच संकेतही देत असते. तर म्हणून आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी आहे त्याची काळजी घेणे गरजेचं आहे. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला तुळशी संबंधी पाळायच्या आहेत, ते कुठले नियम आहेत ते जाणून घेऊया. तर तुम्हाला एक माहिती आहे का की तुळस आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता आहे की नकारात्मकता आहे हे देखील दर्शवत असते. तर ते कसं, तर जेव्हा आपल्या घरातील तुळस खुललेली असते तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा वावर आहे असं समजावे. पण जर आपल्या घरातील तुळस वारंवार सुकत असेल, ती खुललेली नसेल तर समजून जावं की आपल्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष आहे किंवा काहीतरी नकारात्मकता आहे. आता या ठिकाणी देखील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कधी कधी वातावरणामुळे देखील तुळस सुकते, तसेच ती उन्हामुळे देखील तुळस सुकते. तर त्या गोष्टी न घडता देखील जर तुळस सुकत असेल तर मग आपल्या घरामध्ये शंभर टक्के वास्तुदोष असतो किंवा शंभर टक्के नकारात्मकता असते. तर त्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे, तर ते असो. तर तुळशी संबंधी कुठले नियम आहेत ते प्रथम पाहूयात. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला नियम जो आपण शक्यतो म्हणजे आपल्याकडून तो पाळला जातो तो कुठला, तर बिना आंघोळीचं तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीला बिना आंघोळीचं पाणी घालायचं नाही. आता बऱ्याच महिला म्हणतील की आम्ही आंघोळ झाली की लगेच तुळशीला पाणी घालतो, आमच्याकडून कधीही स्पर्श केला जात नाही.
तरीही क्वचित जर कोणाकडून चुकून दुसऱ्या झाडाला पाणी घालत असताना बिना आंघोळीचं आपण जर तुळशीलाही पाणी टाकत असतो तर हे कुठेतरी चुकीचं असतं. कारण दुसऱ्या झाडाप्रमाणे तुम्ही तुळशीला पकडू नका, कारण तुळशी अतिशय पवित्र मानली जाते. त्यामुळे बिना आंघोळीचं तुळशीला स्पर्श करू नका किंवा पाणी घालू नका. त्या व्यतिरिक्त मासिक धर्मामध्ये देखील आपण तुळशीला पाणी अर्पण करू नये. आता तांब्याने पाणी ओतलं तरच आपण ते म्हणजे पूजापाठ समजावा आणि पाईप वगैरे लावून आपण झाडांना पाणी मारतो तसं मारलं तर चालतं का? तर नाही चालत. तर अशा पद्धतीने देखील पाणी तुळशीला घालू नये. त्यानंतरचा दुसरा नियम, सूर्यास्तानंतर कधीही तुळशीची पानं तोडू नये आणि तुळशीची पाने विनाकारण देखील तोडू नये. तर आता तुळस म्हटलं तर औषधी देखील आहे बरं का. लोक चहामध्ये तुळशीचं पानं टाकतात किंवा अशीच खाण्यासाठी देखील घेतात, तरीही औषध म्हणून खायचे. मग आपण तुळशीची कधीही पानं तोडावी तर असं करू नका. तुम्ही सकाळी थोडीशी पानं तोडून घेत जा. आता तोडताना देखील एक नियम आहे, तो कुठला, तर कधीही आपण सुरीचा, कात्रीचा, हाताचा, नखांचा पानं तोडण्यासाठी वापर करू नये. आपल्या हाताच्या साहाय्याने देखील आपण तुळशीचे पानं तोडू शकतो. आपल्याला तुळशीची पानं लागतात त्यावेळेस नख न लावता आपण बोटाने अलगद तुळशीची पानं तोडायची असतात. त्यानंतर तुळशी ही नेहमीच कुंडीत असावी. तुळस लावण्यासाठी नेहमी कुंडीचा वापर करायला हवा. त्यासोबत तुळशीच्या कुंडीमध्ये दुसरे कुठलेही रोपटे लावू नये. त्यातली त्यात विशेष काळजी घ्यायची अशी की काटेरी रोप तर मुळीच लावू नये. काटेरी रोप कुठे उगवत असेल तर ते काढून तुम्ही दुसऱ्या जागी लावा. तसेच काटेरी रोप तुळशी शेजारी लावू नका. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस, जो की हा नियम सगळीकडे पाळला जातो, संध्याकाळच्या वेळेस दिवा आणि अगरबत्ती तुळशीसमोर आवर्जून आणि जरूर लावावी. त्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने पाळायची, ती म्हणजे काय, कोणती, तर तुळशीला पाणी घालताना आता तुळस म्हटलं तर आपण रोज तुळशीला पाणी घालतो, पण रविवारच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालू नये. का? तर तुळशीला एकादशीला आणि रविवारच्या दिवशी उपवास असतो आणि तो निर्जला व्रत असतो. त्यामुळे जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तेव्हा तुळशीचं व्रत आहे, आपल्याकडून पाणी घातल्यावर ते मोडले जाते आणि ते कुठेतरी आपल्याला तो दोष लागत असतो आणि तुळशीचाही उपवास मोडण्यास आपण कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे रविवारच्या दिवशी, एकादशीला तसेच द्वादशीला देखील तुळशीला पाणी घालू नये. त्यानंतर जेव्हा तुळशीचं पान सुटतात म्हणजेच गळायला लागतात तेव्हा आपण काय करतो, ते हाताने तोडतो आणि असेच कुठे पण टाकून देतो. पण त्यावेळी देखील आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला तुळशीची जी सुकलेली पानं आहेत ते आपल्याला पुन्हा तुळशीच्या रोपांच्या खाली जी माती असते त्या मातीमध्ये टाकायचे आहे. एक प्रकारे त्या पानांचा खत म्हणून वापर केला जाईल आणि कुठेही टाकून आपल्या पायाखाली देखील येणार नाही आणि आपल्याकडून अपमान देखील तुळशीचा होणार नाही.
त्यानंतर तुळस सुकलेली नसावी. आपल्या दारासमोर जर तुळस सुकली असेल तर ती तशीच आपण ठेवून देतो, पण तसं करू नका. किंवा तुळस सुकली असेल तर ती काढून टाका, नवीन तुळशीचं रोप त्या ठिकाणी लावा, नवीन रोपटाची काळजी घ्या. पण आपण त्यांच्या तुळशीच्या वाळलेल्या ज्या काड्या आहेत त्याही कुठे फेकून देऊ नका, कचऱ्यामध्ये अजिबात टाकू नका. त्याचं काय करायचं तुम्हाला सांगते. त्या काड्या चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत, त्यानंतर त्याची बारीक पावडर करायची. बाहेर महत्त्वाच्या कामासाठी पडतो किंवा एरवी देखील रोजच्या रोज आपण ती तुळशीची पावडर आपण बनवलेली आहे ती आपल्या जर कपाळी लावली तर नक्कीच तुळशी मातेचा आशीर्वाद, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे. तसेच तुळस ही औषधी आहेच, त्यामुळे ही पावडर अगदी आपण पाण्यामध्ये पाणी एक ग्लासभर पाणी घेऊन त्यामध्ये अगदी चिमूटभर ती पावडर टाकली तरीही ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगलं राहणार आहे. एकतर आपल्या आरोग्याचाही फायदा होईल आणि आपल्याकडून तुळशी मातेचा अपमान देखील होणार नाही. आता पुढील नियम आहे, जेव्हा आपण तुळस लावतो किंवा अगोदरच तुमच्याकडे तुळस असेलच तर अजूनही तुळशीमध्ये तुम्ही एक वस्तू टाकली नसेल, ठेवली नसेल तर तुम्ही ती आजच करायला विसरू नका. तर कोणती आहे ती वस्तू आणि तुम्ही आत्ताही करू शकता. एक रुपयाचं नाणं घ्यायचं. आता बघा, एक रुपयाच्या नाण्याला आपण अनन्यसाधारण असं महत्त्व देत असतो. पूजेसाठी जेव्हा कधी नाणं ठेवत असतो तेव्हा आपण एक रुपयाच्या नाण्याचा वापर करत असतो किंवा आपण देवीचं कुंकुमार्चन करतो त्यावेळी आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण त्या एक रुपयाच्या नाण्यावर देखील आपण कुंकुमार्चन करतो. म्हणजे काय, तर ते एक रुपयाच्या नाण्याला अतिशय महत्त्व आहे, ते लक्ष्मी स्वरूप आपण म्हणत असतो. आणि त्यामुळे असा एक रुपया जर आपण तुळशीच्या मातीच्या मातीमध्ये खोचून ठेवला तर निश्चित तुळशीसोबत रोजच्या रोज अशा पद्धतीने आपल्याकडून लक्ष्मी मातेची देखील पूजा होणार आहे आणि लक्ष्मी मातेची, तुळशी मातेची कृपा आपल्यावर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर तुळशीला नेहमी प्रदक्षिणा घालाव्या. आता हे बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की काहींचं वृंदावन असं असतं की त्याच्याभोवती प्रदक्षिणा घालता येतात, पण काहींचं वृंदावन अगदीच भिंतीला चिकटून असतात, तिथे आपल्याला प्रदक्षिणा घालता येत नाहीत. मग छोटीशी कुंडी असते, ती प्रदक्षिणा घालता येत नाही, मग काय करावं? तर अशा वेळी ज्यांना प्रदक्षिणा घालणं शक्य आहे त्यांनी प्रदक्षिणा घाला, ज्यांना प्रदक्षिणा घालणं शक्य नाही त्यांनी स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे. एक नाही, दोन नाही, तर तीनच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर स्वतःभोवती तुम्ही जसजसा आपण घालीन लोटांगण वंदीन चरण करताना कसं स्वतःभोवती प्रदक्षिणा मारतो त्या पद्धतीने तीन प्रदक्षिणा मारायच्या. असं समजावं की आपण तुळशीलाच प्रदक्षिणा घालत आहोत. प्रदक्षिणा बिना प्रदक्षिणाची तुळशीची पूजा केली जात नाही किंवा ती करूही नये.
आता त्यानंतर अतिशय महत्त्वाचा नियम जो आपल्या आर्थिक प्रगतीसाठी किंवा आर्थिक वृद्धीसाठी आहे तो आपल्याला करायचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीला दूध मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. कच्चं दूध भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग आपण जे दूध असतं आपल्या घरामध्ये तापवलेलं ते थोडंसं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि असं दूध मिश्रित पाणी जर तुम्ही गुरुवारी तुळशीला अर्पण केलं तर शंभर टक्के तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होत असते. आता कष्ट या ठिकाणी गरजेचे असतात, परंतु दैवी शक्तीची कृपा होण्यासाठी आपल्याला छोटे उपाय करणे देखील गरजेचे असतात. बघा, तुळशीच्या कुंडीतली जी माती असते ना ती अतिशय थंडगार असते, कारण आपण नेहमी तुळशीला पाणी घालतो तर मस्त ओलावा तिच्यामध्ये असतो. तुळशीच्या कुंडीमध्ये माती भरताना एकदम अशी चिकटसर माती भरू नका, थोडीशी मुरुमयुक्त किंवा पाण्याचा निचरा होणारी माती आवश्यक भरा, जेणेकरून आपली तुळशीचं रोप त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकेल. अगदी चिकट गाळ होणारी माती आपण जर भरली तर बऱ्याच वेळा पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपली तुळस खराब होऊन जाते, त्यामुळे मिश्र माती आपल्याला तिच्यामध्ये भरायची आहे. तुमच्याकडे अगदी काळी कुट्ट माती असेल तर या मातीत जर पाणी जास्त झालं तर बऱ्याच वेळा मग झाड खराब होण्याचे संकेत आपल्याला दिसून येतात. मग अशा मातीमध्ये आपण थोडासा मुरुम किंवा वाळू जर मिसळली तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला झाड आपलं वाढवता येतं. बघा, ही माहिती वरती मी पाहिलेली आहे किंवा सांगितलेलं आहे, पण सविस्तर सांगते की तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला या दोन वस्तू यासाठी ठेवायच्या आहे, कारण एक रुपयाचं नाणं म्हणजे धनाचं प्रतीक, धन म्हणजे साक्षात माता लक्ष्मी. आणि आपल्या तुळशीच्या मातीमध्ये आपण जर एक रुपयाचं नाणं ठेवलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा धनाची कधीही कमतरता पडत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपण ते एक रुपयाचं नाणं तुळशीसोबत ठेवायचं आहे. आणि जो दगड होता ना, तर दगड म्हणजे काय, शालिग्राम. तर भगवान श्रीहरी विष्णूंचं ते एक रूप आहे. जेव्हा आपण तुळशी मातेचं लग्न कार्तिकी एकादशीपासून किंवा कार्तिकी द्वादशी ते कार्तिक Poornima या कालावधीमध्ये आपण तुळशीचं लग्न शालिग्राम बरोबर लावत असतो, तर मग तिच्यासोबत ते नेहमी असावं म्हणून एक छोटासा दगड आपण घ्यायचा आणि तो तुळशीच्या मुळापाशी किंवा जिथे आपण एक रुपयाचं नाणं त्या मातीमध्ये पुरलं ना तर तुळशीसोबत शालिग्राम म्हणजे तो दगड पण पुरायचा आहे. बघा, ज्याच्याकडे शालिग्रामचा खरोखरचा दगड असेल तर मग त्यांनी तो वरती तुळशीची म्हणजे जी वरची बाजू येते ना, जिथे आपण फुलं वाहतो, अक्षदा वाहतो, तर तिथे आपण तो वरचे वर ठेवू शकतो. तरी पण तुळशीत आपल्याला एक छोटासा दगड आणि एक रुपयाचं नाणं मात्र पुरायला ठेवायला अजिबात विसरायचं नाही. आता जेव्हा तुम्ही दररोज तुळशीला पाणी घालता तेव्हा खूप जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं. अगदी तांब्याभर नेलं मग तेवढंच पाणी घातलं पाहिजे असं काही नाही, कारण जास्त पाणी झालं तरी पण तुळशीचं रोप खराब होऊ शकतं.
समजा तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळशीचं रोप लावलं तर तुळशी मातेला सुद्धा एकादशीचा उपवास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे इतर काही पदार्थ ठेवण्यापेक्षा आपण एक छोटासा गुळाचा खडा तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्या मातीमध्ये जे काही जीवजंतू असतील त्यांनाही आपण अन्नदान केलं असं त्याचा अर्थ होतो. किंवा मग तुम्ही उपवासाला जो पदार्थ चालतो असा पदार्थ त्या तुळशीच्या कुंडीमध्ये नैवेद्य म्हणून ठेवू शकता. जेव्हा आपण तुळशीचा रोप एकादशीला लावतो त्यावेळेस तुळशीला पाणी घालणं अनिवार्य असतं. बाकी मग तुळस लावल्यानंतर पुढे जेव्हा एकादशी येईल तेव्हा एकादशीला तुळशीच्या मुळाशी आपण अगदी चमचाभर दूध त्यामध्ये हळद मिसळून ओतू शकतो. आता एका फुलवातीचं तूप घातलेलं निरांजन तुळशी मातेला लावायचं, त्यानेच ओवाळून घ्यायचं, धूप लावायचा. या दोन्ही गोष्टी तुळशीपाशी थोड्याशा लांब ठेवायच्या, जेणेकरून आपलं तुळशीचं रोप उष्णतेमुळे खराब होत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून तुळशी मातेला नमस्कार करायचा. तुळशीची पूजा करताना एक तर आपलं तोंड पूर्व पूर्वेला आलं पाहिजे किंवा उत्तरेला आलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण तुळस ठेवण्याची जागा निवडावी किंवा त्याच पद्धतीने आपलं तुळशीचं वृंदावन देखील बांधून घ्यावं. बाकी आपण तुळशीला पाणी त्या दिवशी घालायचं नाही. ज्या ज्या वेळेस आपल्याकडे सोयरसुतक असेल किंवा काही अपरिहार्य कारण असेल ज्यामध्ये आपण धार्मिक कार्य किंवा देवपूजा वगैरे करत नाही, तर तेव्हा आपण तुळशीला हातही लावायचा नाही किंवा पाणीही घालायचं नाही. त्यानंतर म्हणजे सोयरसुतक फिटल्यावर आपण तुळशीला पाणी घालू शकतो आणि तिची पूजाही करू शकतो. तुळशी मातेचं महात्म्य तसं जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. बघा, तुळशीच्या आसपास आपण अजून कोणकोणती झाडं लावू शकतो ते पाहूयात आणि त्यांना सुद्धा काय महत्त्व आहे तेही मी तुम्हाला थोडक्यात एक एक करून सांगते. तर पहा, तुळशीच्या आसपास आपण शेवंतीचं झाड देखील लावू शकतो. त्याचं फूल भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुम्ही पांढरी शेवंती लावू शकता, पिवळी शेवंती लावू शकता किंवा आजकाल थोडीशी लालसर रंगाची सुद्धा आपल्याला शेवंतीचं फूल पाहायला मिळतात, तशी देखील शेवंती लावली तरीही चालेल. याशिवाय आपण तुळशीच्या आसपास ठेवण्यासाठी मनी प्लांट देखील लावू शकतो. वास्तूत दक्षिण पूर्व दिशेला आपण मनी प्लांट ठेवू शकतो. मोगऱ्याचे झाड देखील आवर्जून लावू शकतो. ही झाडे तुळशीच्या आसपास लावली तर अतिउत्तम, कारण मोगऱ्याचा गंध देवांना अतिशय प्रिय आहे. पण मोगऱ्याच्या कळ्या देवांना न वाहता मोगऱ्याची पूर्ण उमललेली फुलं आपल्याला व्हायची असतात, हे मात्र लक्षात ठेवा. यासोबत आपण जास्वंदाचे झाड देखील लावू शकतो, ज्याचं फूल भगवान शिवशंकरांना आणि गणपतीला विशेष प्रिय आहे. तर नक्कीच तुम्हाला ही तुळशी संबंधीचे नियम आवडले असतील अशी मी आशा करते. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण कसा वाटला, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.